सोमवार आमच्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा रांगी येथे सत्याहत्तरावा प्रजासं प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून श्रद्धापूर्वक अर्पण करीत आहोत. जय हिंद.
सावधान. परेड एक साथ विश्राम घे विश्राम. परेड एक साथ सावधान घे सावधान. सर्वप्रथम उपस्थित सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोज सोमवारला पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा रांगी येथे सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. तर या कार्यक्रमाचे मुख्य ध्वजारोहक माननीय संगीताताई कावडे, अध्यक्षा, शाळा व्यवस्थापन समिती, तसेच कार्यक्रमाला उपस्थित माननीय श्री तुळशीरामजी बोरसे सर, उपाध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, तसेच शाळा व्यवस्थापन समितीतील सर्व सदस्य, तसेच माननीय कालेश्वरताई गेडाम, सरपंच, ग्रामपंचायत रांगी, तसेच उपसरपंच व ग्रामपंचायत कार्यालयातील सर्व सदस्य व माननीय बांबोडे साहेब, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत रांगी, तसेच सर्व कार्यालयातील कर्मचारी व अधिकारी, तसेच आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, तसेच गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा रांगीतर्फे प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी माननीय काटेंगे सर यांना अशी विनंती करते की त्यांनी मुख्य ध्वजारोहक माननीय संगीताताई कावडे यांना ध्वजारोहणासाठी पाचारण करावे. झेंडे को सलामी देंगे. सलामी दो, एक.
दो. भारत माता की भारत प्रजासत्ताक दिन जय हिंद जय हिंद जय हिंद। एक साथ राज्य गीत शुरू करेंगे, शुरू कर। एक साथ झंडा गीत शुरू करेंगे।
ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा।
अशी शपथ घेतो की माझे संपूर्ण कुटुंब, गाव सव्वीस जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत साक्षर करेल. मी स्वतः असाक्षर राहणार नाही आणि इतरांना असाक्षर राहू देणार नाही. मी माझ्या कुटुंबातील सदस्य, मित्र आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला वाचन, लेखन व संख्याज्ञान शिकवण्यासाठी प्रयत्न करेन. मी किमान दोन असाक्षर व्यक्ती साक्षर करण्यासाठी प्रचार प्रसार करीन. मुलगा असो वा मुलगी, स्त्री असो वा पुरुष, सर्वांना समान शिक्षण मिळावे यासाठी मी प्रयत्नशील राहीन. राज्याचे शंभर टक्के साक्षरतेचे ध्येय गाठण्या गाठण्यासाठी मी माझे सर्वतोपरी व निरंतर योगदान देईन. मी स्वतः शिकेन आणि इतरांना शिकण्यास मदत करेन, ज्यामुळे समाज प्रगती करू शकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.